हे बघा, मला काही लालसा नाही, मला काही पैसे कमवायचे नाही, मी गरीब माणूस आहे, मी मृत्यू जवळून बघितलाय, बाप मरताना बघितलाय, मला आईबापाची जाणीव आहे, मला समाजसेवेची आवड आहे. म्हणून तुम्हाला सांगतो दादा हो, 1000 वर्ष 10,000 वर्ष जगणार नाही आहे मला माहिती आहे, पण मला माहिती आहे मी 10,000 वर्ष 10 वर्ष जरी जगलो तर शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन जगणार आहे. मी निवडून आलो, तुम्ही निवडून आले, मी खासदार झालो, तुम्ही खासदार झाले, मी पडलो, तुम्ही पडले. चिलडे मला काही नाही, मी पडलो ना पुन्हा सरपंच आहे, पुऱ्या महाराष्ट्रात तोडफोड पुन्हा चालूच आहे आपला धिंगाणा, बरोबर आहे का नाही? एक तर माझ्या पक्षाचा गळ्यात रुमाल टाक, नाहीतर याच्यात ढोंगावर दोन दंडे मार, अशा पद्धतीचं काम चालू आहे. आपण यांना 25 वर्ष निवडून दिलं ना, मग तुम्ही आसामला जमिनी घेतल्या, मोठमोठाले बंगले घेतले, अजून तुम्ही कसं काय उभं राहायला लागले? अजून 5 वर्ष कशाला पाहिजे नेमके तुम्हाला? कशाला पाहिजे अजून 5 वर्ष? पुन्हा एकदा मायापुराला आमदार करायचंय, पुन्हा 5-25 एकर आसामला आम्हाला घ्यायची आहे, पुन्हा 10-12 बंगले घ्यायचे आहे, माया सुनाला अजून जिल्हा परिषद सदस्य करायचं, मायापुरीला अजून आमदार करायचं. बाबा एवढ्या वेळी मला अजून एकदा निवडून द्या. अरे काय? आणि तुम्हाला जर वाटलं ना हे बी त्यांच्यासारखंच निघान पुन्हा येणार नाही, दादा तुम्हाला सांगतो रेकॉर्ड करून ठेवा, मी जर का पुन्हा तुमच्या गावात आलो नाही, मी जरी त्यांच्यासारखं केलं तर दिसल तिथं खेटरांना तुम्ही मला मारायचं.
तर मंडळी, हे आहेत मंगेश साबळे. मंगेश साबळे हे जालना लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत. रावसाहेब दानवे, कल्याण काळे तसेच इतर अपक्ष मंडळींच्या विरोधात ते ही निवडणूक लढतात. मंडळी, आपण ही जी दृश्य पाहतो आहोत ही दृश्य आहेत जालना लोकसभा मतदारसंघामधले. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आता जनताच म्हणतीय मंगेश साबळे तुम्ही गुलाल उधळा, मंगेश साबळे गुलाल तुमचाच, अशा पद्धतीची वक्तव्य, अशा पद्धतीच्या घोषणा आता येथील युवक आणि जनता करते आहे. तशा पद्धतीच्या काही गोष्टी देखील मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांच्यासाठी नागरिक घेत असताना दिसत आहे. तर मंडळी, मंगेश साबळे हे युवकांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहेत आणि ते ज्यावेळेस आपण मतदारसंघामध्ये फिरत असताना गाड्यांमधनं वगैरे ते फिरतात, परंतु आपल्याला ही दृश्य दिसत असेल की अक्षरशः भरभरत्या उन्हात, रखरखत्या उन्हात मंगेश साबळे हे टू व्हीलरवरती आपल्या मित्रांच्या समवेत निघालेले आहेत आपल्या प्रचारासाठी, आपल्या भविष्यासाठी आणि सवंगड्यांना सोबत घेत, नवतरुणांना सोबत घेत, प्रौढांना सोबत घेत, महिला अबाल वृद्धांना सोबत घेत मंगेश साबळे जालना लोकसभा निवडणूक लढवत आहेत. 2024ची ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे आणि मंगेश साबळे सांगतायत की आता हा इतिहास देशामध्ये घडणार आहे. 25 वर्ष सत्ता असलेल्या राजकारण्यांना 25 वर्षाचं पोरग घाम फोडणार आहे.
चपरासी चिठ्ठी लिहून घेतं, मध्ये येऊ देत नाही तसं आपल्याला. मध्ये जरी घेतलं हे साहेब आपल्याला चहा पाजतात, मागच्या दरवाजानं पळून जातं, बरोबर आहे की नाही? तुम्हाला सांगतो, दर 8 दिवसाला आपण जनता दरबार घेऊ. आपल्या विहिरीचे प्रश्न, आपल्या घरकुलाचे प्रश्न, आपल्या शौचालयाचे प्रश्न, शेतकऱ्याच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. काय तुम्हाला आसामला जमीन गिमीन घ्यायची आहे कोणाला? नाही ना? छोटे छोटे आपले प्रश्न आहे. आपल्याला रस्ता पाहिजे, प्यायला स्वच्छ पाणी पाहिजे, आरोग्य पाहिजे, आपल्या पोरांना चांगलं शिक्षण पाहिजे. मग तुम्हाला वारंवार सांगतोय दादा हो, ही निवडणूक भाजपला सत्तेत आणण्यासाठी नाही, ही निवडणूक काँग्रेसला सत्तेत आणण्यासाठी नाही, तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. एवढ्या वेळी काळजावर हात ठेवून मतदान करा. 25 वर्ष आपले गेले, आता एवढ्या वेळी विचार करून या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं. मी पुन्हा तुम्हाला भेटायला येईल, चहा घ्यायला तुमच्याकडे येईल, येऊ ना? पण तुम्ही आहे का पण माझ्यासोबत? नाही तर घोडे पलटी टांगा फरार होऊन जायचा नाही ना? तुम्ही सगळे ना माझ्यासोबत? हात वर करून सांगा बरं, सगळे का माझ्यासोबत? आता जे हात वर करत नाही बाबा ते ना पाठवले. नक्कीच आहे आपल्या श्रावण बाळाच्या पगारीचा प्रश्न, आपल्या संजय गांधीच्या पगारीचा प्रश्न, आपल्या घरकुलाचा प्रश्न, विहिरीचे साधे साधे प्रश्न आहेत आपले. मी सगळ्यांसाठी बांधील राहील. पुन्हा आपल्या गावामध्ये येऊन या ठिकाणी आपल्या ज्या समस्या आहे, दर 8 दिवसाला आपण तालुक्याला जनता दरबार घेणार आहोत, तिथे हे सगळे प्रश्न सोडवण्याचं आपण काम करू. आपण एवढ्या लहान मुलाला, 25 वर्षाचा पोरग, 25 वर्ष सत्यात असलेल्या माणसाला आज घाम फोडतंय, त्याच्या गडाला सुरुंग लावतंय, हे तुमचं प्रेम आहे दादा हो. तुम्ही या ठिकाणी एवढं मोठं सोपं वाटतंय का? सोपं वाटतंय का? लय मोठी गोष्ट आहे. 25 वर्षाचा पोरग खासदार होणं म्हणजे आज देशात इतिहास घडणार आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, निवडून आल्यावर दर 8-15 दिवसाला तुम्हाला जालना जिल्ह्याची बातमी पूर्ण भारत देशामध्ये दर 8 दिवसा बघायला मिळेल की या पोरानं दुधाच्या आंदोलनासाठी असं केलं, या पोरानं रस्त्यासाठी असं केलं, या पोरानं जालन्यासाठी असं केलं. दादा हो, पण हे सगळं करत असताना 18 पगड जातींना, दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांना सोबत घ्या, तरच आपला विजय निश्चित आहे. बाबा तुम्ही आहे ना सोबत? नाहीतर आमचा पोर खेळ व्हायचा वर का इकडं. बाबा बाबा तुम्ही आहे का सोबत? आशीर्वाद देताना तेव्हा लहान लेकरू बाबा म्हणायला लागलं. बाबा हा माझ्याकडे बघून नाही, या लेकरांच्या शिक्षणाकडे, यांच्या आरोग्याकडे, यांच्या भविष्याकडे बघून एवढ्या वेळी मतदान करा. बरेच काँग्रेसचे मोठे केले, बरेच भाजपचे मोठे केले, आता तुमच्या शेतकऱ्याच्या पोराला मोठं करा. अरे तुम्ही मोठं करा. जर का एक सरपंच खासदार होऊन त्या लोकसभेत गेलं बाबा, उद्या आमदारकीला आपलं शेतकऱ्याचं पोरगं राहणार आहे, उद्या जिल्हा परिषदला आपलं शेतकऱ्याचं पोरगं राहणार आहे, उद्या पंचायत समितीला आपलं शेतकऱ्याचं पोरगं राहणार आहे. पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य बळीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं आपल्याकडे पैसे घेस नाही बरं का, काही गरीब माणूस आहे बरं का मी. हां, सगळं त्यांचंच घ्या, हा काय सगळं त्यांचंच घ्या. हां.
गरीब माणूस. नुसत्या मतदान याद्या जरी काढायच्या आणि दादा टरक भरून मतदान याद्या लागत्या. मी आणून दिल्या का तुम्हाला? 4 दिवसावर इलेक्शन आणलं, मी आणल्या का? माझ्याकडे काहीच नाही, मी काय करू? पण माझ्याकडे हिंमत आहे, तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे, मी भिडायला तयार आहे. अरे बाबा, एवढं मी कडीकडीने इथं लोक आलो, त्यांना जर माहीत असतं ना हे उभं राहणार आहे, तिकडंच गायब केलं असतं मला, लय बेकार काम आहे. ते खंडाळ्यामध्ये बाबा एक सभा घेतली, ते आपलं भोकरदनमधलं सभा घेतली, पुऱ्या गावात शपथ घेतली. वयस्कर माणसं म्हणे चांगलं पोरगं दिसायला लागलंय, लढू शकतं, आपल्यासाठी येऊ शकतं म्हणे. सभा घेतली सगळ्या वयस्कर माणसांना की चांगलं पोरगा याला आपण पाठिंबा देऊ. दिलान साऱ्या गावांना शपथ घेतली की आता मंगेश साबळेच्या पाठीमागं आपण उभं राहू. नेलेम बाबा 5-6 म्हातारे उचलून बंगल्यावर. असं काम या ठिकाणी चालू आहे. कोणा स्टेटस ठेवलं, ए माजला का रे, कशाला स्टेटस ठेवलं रे, एवढी दादागिरीची भाषा या ठिकाणी. एकीकडे बाबा पोलीस स्टेशनच्या बाहेर उभं करतं, एकतर माया पक्षाचा गळ्यात रुमाल टाक, नाहीतर याच्यात ढोंगावर 2 दंडे मार, अशा पद्धतीचं काम चालू आहे. आणि ही दादाशाही तुम्हाला आता हसायला येतंय. आता जर का बदल झाला नाही, ही जर का बदल झाला नाही तर गुलामशाही आल्याशिवाय राहणार नाही. यांच्या पोरांना आमदार खासदार आपण केलं. मला एक कळत नाही, आपण यांना 25 वर्ष निवडून दिलं ना, मग तुम्ही आसामला जमिनी घेतल्या, मोठमोठाले बंगले घेतले, अजून तुम्ही कसं काय उभं राहायला लागले? अजून 5 वर्ष कशाला पाहिजे नेमके तुम्हाला? मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेडवर झोपून निवडून आले भाऊ, आणि आता काय म्हणते लहान पोरगा आहे त्याच्याकडनं काय होणार आहे? आता नातरुंड पुतरुंड सगळे सुना पोरं सगळं खानदान अख्खं रस्त्यावर उतरले आणि उन्हात फिरायला लागले. अजून 5 वर्ष द्या, अजून 5 वर्ष कशाला पाहिजे अजून 5 वर्ष? पुन्हा एकदा मायापुराला आमदार करायचंय, पुन्हा 5-25 एकर आसामला आम्हाला घ्यायची आहे, पुन्हा 10-12 बंगले घ्यायचे आहे, माया सुनाला अजून जिल्हा परिषद सदस्य करायचं, माया पोरीला अजून आमदार करायचं, बाबा एवढ्या वेळी मला अजून एकदा निवडून द्या. अरे काय आपलं लेकरांना कधी मोठं करणार आहे? त्यांच्या मागं पळणं सोडा, शेतकऱ्यांच्या पोराच्या पाठीमागं उभं राहा. मी तुम्हाला शब्द देतो, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधण्याचं आपण या ठिकाणी काम करू. आणि पाना आपलं चिन्ह आहे, 20 नंबरचं आपलं बटन आहे. मी तुम्हाला सांगितलं, हे बघा हे पाना घेऊन आले भाऊ, काय नाही दुसरं एकच पाना घेऊन फिरायला लागले पुऱ्या जिल्ह्यात. हां ताई, सगळ्या आजूबाजूच्या ताई बाईला अक्काला सांगायचं बरं का, फोन करून बरं का ताई, सगळ्या महिला मंडळांनी सांगायचं, एवढ्या वेळी आशीर्वाद द्या, मोठ्या मनानं आशीर्वाद द्या, तुमचे प्रश्न सोडवण्याचं मी काम करेन. आणि तुम्हाला जर वाटलं ना हे बी त्यांच्यासारखंच निघान पुन्हा येणार नाही, दादा तुम्हाला सांगतो रेकॉर्ड करून ठेवा, मी जर का पुन्हा तुमच्या गावात आलो नाही, मी जरी त्यांच्यासारखं केलं तर दिसल तिथं खेटरांना तुम्ही मला मारायचं, कारण हा ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये दर 5 वर्षाला आपल्याला माणूस बदलावा लागत असतं. जे आपल्यासाठी काम करन त्यालाच एवढ्या वेळी मतदान द्यायचं असतं, प्रत्येक वेळी माणूस बदलायचा असतो. एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही एवढं प्रेम दिलं, सत्कार सन्मान केला, त्याबद्दल अभिनंदन व्यक्त करतो आणि थांबतो. येत्या 13 तारखेला 4 दिवसावर आलंय बरं का, 4 दिवस माझ्यासाठी सगळेजण तुमच्यासाठीच काम कराय. बघा, मी निवडून आलो, तुम्ही निवडून आले, मी खासदार झालो, तुम्ही खासदार झाले, मी पडलो, तुम्ही पडले.
हा, लक्षात घ्या, ही तुमच्या अस्तित्वाची, मी तुमच्या अस्तित्वाची, तुमच्या आरोग्याची, तुमच्या लेकरांच्या भविष्याची लढाई. मला काही नाही, मी पडलो ना पुन्हा सरपंच आहे, पुऱ्या महाराष्ट्रात तोडफोड पुन्हा चालूच आहे आपला धिंगाणा, बरोबर आहे का नाही? पण हे तुमच्यासाठी, हे सगळा संघर्ष तुमच्यासाठी, तुमच्यात बदल हवा. हे बघा, मला काही लालसा नाही, मला काही पैसे कमवायचे नाही, मी गरीब माणूस आहे, मी मृत्यू जवळून बघितलाय, बाप मरताना बघितलाय, मला आईबापाची जाणीव आहे, मला समाजसेवेची आवड आहे, म्हणून तुम्हाला सांगतो दादा हो, 1000 वर्ष 10,000 वर्ष जगणार नाही मला माहिती आहे, पण मला माहिती आहे मी 10,000 वर्ष 10 वर्ष जरी जगलो तर शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन जगणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. महिला मंडळ लक्षात बसले का? नक्की ना? काय आपलं चिन्ह पहा ना, हां, व्यवस्थित मतदान करून घ्या. चला, धन्यवाद.